नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा एक महत्त्वाचा विषय म्हणजे की आज धर्माचा विजय झाला आहे. आज सकाळी मालेगाव बॉम्बस्फोट केसमध्ये साती जे आरोपी नव्हते अशा लोकांना आरोपी केलं गेलं होतं, असे आपले साती लोक हे निर्दोष सुटले. अगदी निर्दोष म्हणजे निर्दोष सुटले. मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला ही लोकं का अडकली, कारण ही लोकं हिंदू होती. ह्या काँग्रेस गव्हर्नमेंटनी, काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही मी म्हणणार आहे, या काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही गव्हर्नमेंटनी हिंदूंना बदनाम करण्यासाठी, परत हे सगळे हिंदू, आणि दुःख म्हणजे असं की हे सगळे शिवाजी महाराजांचं नाव घेणारी लोक, म्हणजे मराठी, आणि यांनी खोटे आरोप करून एका बाईला, साध्वी, एका मिलिटरीच्या माणसाला, अशा आणखीन बाकीच्या इतर 5 लोकांना यांनी दोषी ठरवलं. म्हणजे दोषी ठरवलं इन the sense खोट्या केस करून यांच्यावर दोष आरोपपत्र केले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की, आणि कारण का तर ह्यांना RSSला आणि हिंदूंना बदनाम करायचं होतं, आणि म्हणून त्या काळात RR Patil home minister होते, दिल्लीला सुशीलकुमार शिंदे होते होम मिनिस्टर, हे मराठी, हे मराठी. त्याच्यानंतर शरद पवार हे राष्ट्रवादीचे जनक किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जनक, तुमचे विलासराव देशमुख, आणि इतक्या अमानुष आणि घाणेरड्या पद्धतीने ह्या लोकांनी यांना बदनाम केलं, यांना मारलं, यांना खोटे पुरावे सादर करायचा प्रयत्न केला, पण यांचे कुठलेही खोटे पुरावे टिकले नाहीत कोर्टामध्ये, आणि याच्यामध्ये ही लोकं गेली. दुर्दैव असं की काही लोकांना नियतीनेच धडा दिला. म्हणजे एक पोलीस कमिशनर जो होता की ज्यांनी काय म्हणतात त्याला, या लोकांना अडकवलं, आणखीन इतक्या वाईट रीतीने मारलं, त्याला नियतीने तसंच उठून नेलं. RR Patil काय गेले याच्यामध्ये, तो नियतीनेच त्यांना धडा शिकवला. काय आणखीन जी लोकं आहेत, ही लोकं आज काय आहेत, यांनाही नियती धडा शिकवणारच. पण हे जे ह्या लोकांनी हिंदूंना आतंकवादी ठरवायचा प्रयत्न केला, दिग्विजय सिंग, आज दिग्विजय सिंग कुठे आहे?
आज ना घर का ना घाट का अशी परिस्थिती आहे दिग्विजय सिंगची. चिदंबरम कुठे? म्हणजे हे भ्रष्ट काँग्रेसी लोक आहेत हे सगळे, म्हणजे काँग्रेसी आतंकवादी, काँग्रेसी आतंकवाद्यांची हार झालेली आहे आणि काँग्रेसी आतंकवाद्यांची हार होऊन हिंदू धर्म जिंकलेला आहे. आणि हे स्वतःला हिंदू म्हणवतात, हे कारण त्या इटाली मातेचे सगळं कर्तृत्व आहे हे. तिला नाही हिंदुस्थानाची पडलेली आहे, तिला नाही हिंदू धर्माची पडलेली आहे, तिला हिंदुस्थानाचा विध्वंस करायचा आहे, तिला हिंदूंचा विध्वंस करायचा आहे. काय, त्यामुळे हिंदूंना तुम्ही जागे व्हा. आपण इथे भांडण करत राहतो. मी ह्या ह्याच्यावर बऱ्याच एक सिरियल्स बोलणार आहे आणि बोलणार आहे. याच्यामध्ये अनेक लोक आहेत. आज मला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे, आज त्यांचं कुठे स्टेटमेंट आलेलं नाही आहे उद्धव ठाकरेंचं. आज अशा हिंदू द्रोही काँग्रेसी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांबरोबर तुम्ही बसणार आहात आणि महाविकास आघाडी करणार आहात. तुम्ही हिंदू नाहीच हो, तुम्ही हिंदू नाहीच. तुम्ही दुर्दैवानी ते बाळासाहेबांचे आपण चिरंजीव आहात म्हणून तुमच्यावर जास्त टीका करता येत नाही. पण हे मी आता ह्या याच्यामध्ये सिरीजमध्ये मी अनेक गोष्टी बोलणार आहेत पुढच्या काही व्हिडिओजमध्ये. पण हिंदू आतंकवादी म्हणायचा अधिकार नाही, कारण हिंदू हा आतंकवादी नाहीच. कुठलाही हिंदू घ्या, हा आतंकवादी नाहीच. कळलं का? हिंदू हा आतंकवादी असता तर ख्रिश्चन किंवा इस्लामिक धर्म याचं अस्तित्वच आलं नसतं. आपण वसुधैव कुटुंबकम आणि सर्वधर्म समभावा मानणारी हिंदू धर्म आहोत आपण, म्हणून आज ख्रिश्चनांचं अस्तित्व आलं, आज मुसलमानांचं अस्तित्व आलं. नाहीतर ह्यांचं अस्तित्व राहिलं असतं का? आपण यांच्यासारखे फॅनॅटिक असतो तर ह्यांचं अस्तित्व राहिलं असतं का? पाकिस्तान बनलं असतं का? बांगलादेश बनलं असतं का? हिंदू आतंकवादी झाला तर तो फार मोठा म्हणजे काय, हिंदू आतंकवादी होऊच शकत नाही. हिंदू समजा सर्व धर्म समभाव नसता तर मुसलमानांचं जे आक्रमण झालं त्या आक्रमणाला आपण खदडून लावून त्यांना हिंदू करून घेतलं असतं. ब्रिटिश आपल्याकडे येऊच शकले नसते, पोर्तुगीज आपल्याकडे येऊच शकले नसते. पोर्तुगीज आले, त्यांना त्यांचं स्वागत केलं, व्यवसाय करा म्हणून. इंग्लिश आले, त्यांचं स्वागत केलं, व्यवसाय करा म्हणून. काय हे मुसलमान आले, मुसलमान आले तर या मुसलमानांचं आपण स्वागत जरी केलं नसलं तरी आपण त्यांना सामावून घेतलं. ही आपली चूक, ही आपली चूक. आज सोनिया गांधींना आपण सामावून घेतलं, ही आपली चूक.
ह्या बाईला तर पार्लमेंटमध्ये बसायचा अधिकार नसला पाहिजे, इतकी विध्वंसक बाई आहे ही. काय मी या सगळ्या याच्यावर मी प्रत्येक कॅरेक्टरवर मी आता एक माझं व्हिडिओ बनवणार आहे की प्रत्येक कॅरेक्टर त्याचा अभ्यास करून तो काय कॅरेक्टरचा आहे. आणि आपण हे काँग्रेसचे लोक म्हणून आपण हे करतो, हे काँग्रेसी दहशतवादी आहेत आणि हे सगळेजण या पाकिस्तानी आणि बांगलादेशी मुसलमानांना सामील आहेत. आज हिंदू आतंकवादी असता तर असदुद्दीन ओवैसी निर्माणच झाला नसता, AIMIM निर्माणच झाली नसती. आज हे टीव्हीवर येऊन हे जे सगळे मुसलमान बोलतात ना, लांडे बोलतात ना एवढं सगळं, यांची कोणाची हिंमतच झाली नसती बोलायची समजा हिंदू आतंकवादी असतात तर. आज हे ताट मानेनी हे आहेत, बाहेर आलेली लोकं आहेत आणि यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, हेच आहे सिद्ध झालेलं आहे. माझं म्हणणं तर असं आहे की आर्मीनी ह्या लोकांवर कोर्ट मार्शल करायला पाहिजे. या चिदंबरम, राहुल गांधी, सोनिया गांधी, त्याच्यानंतर तुमचे सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्रातलं इवन शरद पवारांवर सुद्धा कोर्ट मार्शल करायला पाहिजे की हे हिंदूद्रोही आहेत आणि यांनी मुद्दामून हिंदूंना बदनाम करण्यासाठी, भारताला बदनाम करण्यासाठी राष्ट्रद्रोह होतो हा. बोलायला खूप आहे, पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे, आलं का लक्षात? पण आज इथे एवढंच, धन्यवाद.